लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर देखील संपूर्ण राज्यात आणि देशात मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा निवडणुकीच्या निकालासंदर्भात चर्चा सुरू आहे. हा निकाल संशयास्पद असल्याचं देखील बोललं जात आहे आणि एकंदरीतच ठाकरेंची शिवसेना आता आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आता न्यायालयात जाण्याची देखील तयारी करण्यात आली आहे. एकंदरीतच ही निव ही निवडणूक आणि हा निव या निवडणुकीची निकाल प्रक्रिया काय होती हे आपण जाणून घेणार आहे. थेट आपल्यासोबत या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार amol kirtikar हे आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. सर, नेमका त्या दिवशी निवडणुकीच्या दिवशी नेमका काय प्रकार घडला हे सांगा सर्वात पहिलं.
मला असं वाटतं की ज्यावेळेला काउंटिंग होती त्या ठिकाणी तेव्हा काउंटिंगच्या दिवशी दिवशी मी फार लवकर नाही, मी उशिरा त्या ठिकाणी गेलो होतो. परंतु आतमध्ये गेल्यानंतर मी माझे काही काउंटिंग एजंट होते, माझे चीफ इलेक्शन एजंट होते किंवा इतर काही लोकं त्या ठिकाणी भेटत होते, त्यांच्याकडनं काही गोष्टी मला ज्या समजल्या त्या फार संशय निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत. एकतर मी ज्यावेळेला आतमध्ये गेलो तेव्हा जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार मला एवढं तर नक्की लक्षात आलं की सव्वीस राऊंडपर्यंतच्या सगळ्या गोष्टी कंप्लीट झालेल्या आहेत. मी जाऊन ज्यावेळेला आर ओ टेबलला वरती बसलो त्यावेळेला काही अपक्ष उमेदवार माझ्या आजूबाजूला बसले होते. त्यांच्या माध्यमातून मला एक म्हणजे भयंकर गोष्ट समजायला मिळाली की अरे गेले तास दीड तास तर म्हणे अनाऊन्समेंटच क करत नाही आहेत. एकोणीसशे एकोणीस का काहीतरी राऊंड होती, मला नक्की आठवत नाही ती राऊंड काय ती, त्या राऊंडपासनं म्हणे बंदच आहे सगळं, काहीच अनाऊन्समेंट करत नाहीत. तर मी लगेच माझ्या इलेक्शन चीफ इलेक्शन एजंटनासुद्धा विचारलं तर ते बोलले हो ते असं झालं आहे. मी पण एक दोन वेळा त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी थातुरमातुर उत्तर दिले आणि ते बोलले करतो करतो चालू म्हणून. पण मला असं वाटतं की अशा पद्धतीने सव्वीस राऊंड मला असं वाटतं ज्या टेबलला चालतात त्या संपलेल्या निदर्शनास येत होत्या आणि एकोणीस राऊंड नंतरच्या जर का त्या ठिकाणी जर का कुठल्याही प्रकारच्या अनाऊन्समेंट जर का करण्यापासून जर का तुम्ही थांबत असाल, त्या बंद करत असाल तर संशय घ्यायला शंभर टक्के त्या ठिकाणी वाव आहे की तुम्ही त्या ठिकाणी का थांबलात. म्हणजे एकतर तुम्हाला माहिती पाहिजे होती का की समोरचा व्यक्ती हा काही मतांनी हरला आहे किंवा जर का तो जिंकत होता तर त्याला काही ठिकाणी गडबड करून त्या ठिकाणी हरवण्यात आलं आहे का, हा संशय जायज आहे आणि त्याच पद्धतीचा संशय मी आणि माझ्या सर्व आतल्या एजंटनी घेतलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे यामध्ये की या निकालामध्ये आपण सांगताय सव्वीस राऊंड झाले, मात्र आपल्या निकालामध्ये असं आहे की पहिलं कीर् कीर्तिकरांना सॉरी वायकरांना विजयी केलं, त्यानंतर फेर मतमोजणीमध्ये वायकरांना विजयी केलं. यात मोठा फॅक्टर ठरला तो म्हणजे पोस्टल मतदानाचा. मात्र जर संपूर्ण आपण लोकसभेचं निवडणूक निकाल पाहिला तर पोस्टल मतदान आहे याची मतमोजणी ही सगळ्यात पहिली केली जाते आणि त्याची काउंटिंग दिली जाते. मग आपल्या या मतदान मतमोजणी केंद्रावर आपली का लास्टला झाली?
नाही, मला असं वाटतं मी काही पोस्टलच्या बाब बाबतीत जे काय गोष्टी समजून घेतलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये त्या पोस्टलला काउंटिंग करणाऱ्या काही लोकांचं असंही म्हणणं आहे की पोस्टलची मतं मतमोजणीला आणताना ती त्या व्यवस्थित रीतीने ती हँडल केली गेली नाहीत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पोस्टलची काउंटिंग झाल्यानंतर त्यांनी ज्या वेळेला ती काउंटिंग कंप्लीट होते त्याच्यानंतर त्यांनी ऑफिशियल डिक्लेरेशन त्याचं ते करायला पाहिजे होतं, जेणेकरून प्रत्येक उमेदवाराला कळतं की बाबा पोस्टल मतं आणि आपला राऊंड ह्याच्यामध्ये आपण किती पाठीपुढे आहोत ते. परंतु हे ऑफिशियली त्यांनी डिक्लेअर केलं नाही. ते डिक्लेअर त्यांनी केलं पंचवीस का सव्वीसाव्या राऊंडच्या नंतर त्यांनी डिक्लेअर केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ॲडिशन केलं. तर मला असं वाटतं हे अयोग्य रीतीने त्या ठिकाणी काउंटिंग हँडल केलं गेलं असा आमचा आरोप आहे त्याच्या पाठीमागे.
अजून एक आरोप असा केला जातोय की ओ टी पी होता मोबाईलमध्ये आणि तो मोबाईल ई व्ही एमशी हॅक करण्यात आला. शक्य आहे का? कारण आपण पाहिलं तर सत्ताधारी बोलतायत की जर ई व्ही एमचा जर हॅक करता येत असतं, ई व्ही एमकडनं असे प्रकार घडत असते तर एवढ्या जागेंवर विजय मिळवता आला नसता महाविकास आघाडीला, त्यामुळे हे शक्य आहे का?
नाही बघा, मला असं वाटतं की हे सगळं मी मीडियाच्या माध्यमातूनच ऐकलं किंवा वाचलं आहे आणि तो ई व्ही एमच्या संदर्भातला होता असं सुरुवात सर्वप्रथम प्रथम आलं होतं, प-, प-, पुढे आलं होतं सर्वप्रथम, परंतु नंतर काही त्याच्यामध्ये बदल झाला आणि तो ई व्ही एमच्या संदर्भात नसून एनकोर काहीतरी सिस्टीम जी आहे त्या एनकोरच्या सिस्टीमच्या संदर्भात होता. आणि मला असं वाटतं की तो कुठल्याही पद्धतीचा जरी त्या ठिकाणी ओ टी पी असेल तरी त्या काउंटिंगच्या संदर्भातला होता. त्यामुळे काउंटिंगच्या संदर्भातला ओ टी पी असणारा मोबाईल हा प्रायव्हेट माणसाला वापरायला देणं हे चुकीचंच आहे. आणि ज्याने दिला तो काय एनकोर या कंपनीचा माझ्या माहितीप्रमाणे कामगार नव्हता, तो गव्हर्नमेंट सर्वंट आहे. त्यामुळे गव्हर्नमेंट सर्वंटनी अशा पद्धतीने वागणं आणि ज्याच्यासोबत आपण ते देवाणघेवाण केलीत तो कुठल्या तरी एका निवडून आलेल्या व्यक्तीचा जवळचा नातेवाईक असणं, ह्याचा अर्थ तुम्ही ती प्रभावित केली असेल मतमोजणी, त्यामुळे हे चुकीचं आहे. आणि जर काही चुकीचं असेल तर माझी जी मागणी होती फेरमोजणीची किंवा मी जी काय मागणी आता कोर्टाच्या माध्यमातून करणार आहे ती काय आता मी लोकांच्या समोर उघड करणार नाही आहे, ती मागणी मान्य करायला हरकत नाही.
एकंदरीत या सर्व प्रकारावर आपला संशय होता आणि म्हणूनच काही आपण सी सी टी व्ही फुटेजची मागणी केली आहे, त्यावर देखील अजून कोणतीही प्रतिक्रिया येत नाही किंवा कोणताही रिप्लाय आपल्याला भेटत नाही.
नाही नाही, सी सी टी व्हीची मागणी मी चार तारखेला वोटिंग झाल्यानंतर, काउंटिंग झाल्यानंतर मी म्हटलं चला जागरण वगैरे झालेलं असतं, मी काय पाच तारखेला गेलो नाही, कारण सगळेच अधिकारी चोवीस छत्तीस तास जागे असतात. मी सहा तारखेला त्या ठिकाणी गेलो. सहा तारखेला गेल्यानंतर मी त्यांना माझं रीतसर पत्र दिलं आणि मी त्या विभागातली संपूर्णपणे व्हिडिओ फुटेज मागितलं आणि त्यावेळेला आर ओ मॅडमना मी स्वतः भेटलो. तेव्हा त्यांचं वागणं बोलणं एकदम शांत होतं. हो देते ना, काही प्रॉब्लेम नाही, दोन तीन दोन दिवसात देते. त्या कोणाच्या तरी बोलल्यासुद्धा फोनवरती, त्या समोरच्या अधिकाऱ्यांनी पण सांगितलं की हो काही प्रॉब्लेम नाही, डाउनलोड व्हायला जरा वेळ लागेल, तो डा डाटा भरपूर मोठा आहे, त्यामुळे आपण एक दोन दिवसांनी देऊया.
सोमवार नंतर मग एक दोन तीन दिवसानंतर त्यांचं उत्तर बदललं. ते बोलतात अरे माझ्या हातात नाही आहे ते, ते आता सगळं कलेक्टरांकडे गेलेलं आहे. कलेक्टरांकडे गेलो तर कलेक्टरांचं जे ज्युनियर होते त्यांनी पण सांगितलं हो काय प्रॉब्लेम नाही, देतो ना दोन दिवसामध्ये, काय आम्ही तसे हे दिलेले आहेत, आदेश दिलेले आहेत, ते जे जी काय कंपनी होती ज्यांनी ते शूटिंग केलेलं आहे वगैरे आपण देऊया. त्याच्याप्रमाणे माझ्या माणसांनी ते हार्ड डिस्क पण घेतली पोर्टेबल आणि अचानकपणे अजून दोन दिवसानंतर त्यांच्याकडनं ऑफिशियल लेटर आम्हाला देण्यात आलं की आम्ही देऊ शकत नाही. म्हणजे मी दिल्यानंतर जर का ते इलेक्शन नियमात बसत होतं तर दोन दिवसात मला उत्तर द्यायला पाहिजे होतं त्यांनी, की एका दिवसात उत्तर द्यायला पाहिजे होतं. असं काय फार मोठं त्याच्यामध्ये रॉकेट सायन्स नव्हतं. त्यांनी ते उत्तर द्यायला नऊ दिवस ला लावले. याचा अर्थ काहीतरी त्यांच्यावरती प्रेशर आहे की ज्या प्रेशरच्या अंतर्गतच ते मला उत्तर देतात की काय, असं मला संशय येतोय.
या सर्व घटनेमध्ये आर ओ देखील कुठेतरी सामील असं तुम्हाला वाटतंय का? संशयाच्या फेऱ्यांमध्ये त्या देखील आहेत का?
बघा कसं आहे की त्या सर्व ह्याचं नेतृत्व आरोप करतात, तर मी मी एकट्यावरती आरोप कसा करू? तिथे जे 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 काय घडलं ज आणि चुकीचं घडलं असेल तर त्याला जबाबदार आरोच आहेत.
एवढा संपूर्ण संशय आहे मतमोजणीवर, मात्र तरी देखील रवींद्र वायकर यांना खासदार म्हणून घोषित केलं आहे. येणाऱ्या काळात आता ते शपथ देखील घेणार आहे. काय वाटतंय त्यांना शपथ घेताना बघून तुम्हाला काय वाटणार आहे, किंवा तुमची इच्छा आहे का त्यांनी शपथ घ्यावी? कारण हा जो विजय आहे हा विजय अजून मान्य केलेला नाही आहे ठाकरेंच्या शिवसेनेने.
बघा कसं आहे, तो विजय उमेदवार म्हणून मी किंवा पक्ष म्हणून आमची शिवसेना ह्यांनी मान्य आणि अमान्य करण्यापेक्षा तो अजून जनतेने मान्य नाही केला. आज मला मत ज्यांनी ज्यांनी दिले त्या साडेचार लोकांच्या मनात संशय आहेच, परंतु त्यांना पण ज्या साडेचार लाख लोकांनी मतं दिली आहेत त्यांच्याही मनात हा संशय निर्माण होतोय. त्यामुळे नैतिकता म्हणून जोपर्यंत या केसचा निर्णय लागत नाही तोपर्यंत त्यांनी शपथ घेऊ नये या मताचा मी आहे.
न्यायालयात आपण धाव घेतलेली आहे, न्यायालयावर कुठेतरी विश्वास आहे आपल्यावर. काय वाटतंय नेमका निकाल काय लागेल? न्यायालयाची प्रोसेस अजून याचिका दाखल नाही केली आहे, आपण सध्या स्टडी करताय या सगळ्या गोष्टींवर, तर नेमकं कधीपर्यंत आपण याचिका दाखल करत? कारण का पंचेचाळीस, माझ्या माहितीप्रमाणे पंचेचाळीस दिवसाची मुदत असते निकालानंतर तुम्हाला अपील करायला, तर कधीपर्यंत अपील कराल आणि काय वाटतंय न्यायालयाकडनं काय खास अपेक्षा आहेत?
नक्कीच फोर्टी फाय डेजमध्ये तुम्हाला इलेक्शन पिटिशन दाखल करायला लागतं आणि त्या दृष्टीने आमची तयारी चालू आहे. आमच्या वकिलांनी एक प्रिलिमिनरी ड्राफ्ट तयार केलेला आहे, तो काही अजून त्याच्यामध्ये तज्ज्ञ अशा लोकांना दाखवून आम्हाला फायनल ड्राफ्ट तयार करून त्याला जे काही ॲफिडेविट्स किंवा इतर काही गोष्टी लावतात त्या लावून आम्ही येणाऱ्या सात आठ दिवसामध्ये तो हायकोर्टामध्ये दाखल करू असा माझा विश्वास आहे. आणि नक्कीच ह्या ठिकाणी ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत किंवा ज्या पद्धतीने आम्ही ह्या गोष्टी हायकोर्टासमोर मांडणार आहोत आणि पूर्वीचे जे काही निर्णय हायकोर्टाच्या माध्यमातून किंवा सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून दिले गेलेले आहेत त्याचा आधार आणि त्याचा जर का अभ्यास केला तर नक्कीच न्यायालयामध्ये आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळेल असा मला विश्वास आहे.
धन्यवाद सर पुढारीशी बातचीत केल्याबद्दल. आपण पाहिलं आपल्यासोबत उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार amol kirtikar होते. यांनी देखील सांगितलं आहे हा जो निकाल आहे जो सर्व जनतेत किंवा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचलेला निकाल आहे आणि याची चर्चा सर्वत्र चालू आहे. हा निकाल आता न्यायालयाकडे गेला आणि न्यायालयातून नक्कीच त्यांना वाटतं आहे की जो न्यायालयाचा निकाल असेल हा त्यांच्या बाजूनी असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंतसह चेतन सावंत, pudhari news, मुंबई.